तिसऱ्या दिवशी सत्वी बोलाली रामाची सीता शीता नेली कशी देवा तू निद्रा लागली गेले मारवती लंका जाळली जु बाळाजुजू <laughs> ल्या दिवशी बोलाली गंगा नका करू दसर जाऊ गुड्या उभरल्या पाचवीच्या रंगा जुजू जु जु रे रेजू जु। गुड्या उभारल्या पाचवीच्या रंगा जुजू जु जु रे जू जु। दुसऱ्या दिवशी बोलाली बागा निरंकार हा वाईल जागा उठा बैयाण चरणाशी लागा दान चुड्याचे रामा ला मागा जु रे रेजूचे तिसऱ्या दिवशी सटवी बोलली रामाची सीता रावण नेली कशी देवा तुम्हा निद्रा लागली गेले मारवती लंका जाळली जु बाळा जेजू रेजू दिवशी बोलाली गंगा नका करू गो गंगा दशरथ राजाला जाऊ सांगा घुड्या उभारल्या पाचवी चार जुबाळा जु चारंगा, रे रेजू गुड्या उभारल्या पाचवी चार जुबाळा जुबाळाजुजू रेजू दुसऱ्या दिवशी बोलाली बागा निरंका उटा चरना मागा उठा बैयानो चरणाशी लागा दाना चुड्याचे रामाला मागा जु बाळा रे रेजू्याचे रामाला मागा जु रे रेजू तिसऱ्या दिवशी तिसऱ्या सत... दिवशी सटवी बोलली सीतारवण नेली कशी देवा तुम्हा निद्रा लागली गेले मारवती लंका जाळली जुबाळाजुजू रेल्या <laughs> दिवशी बोलाली गंगा नका करू ग दंगा, रंगा दसरथ राजाला जाऊ नी सांगा घोड्या चारंगा, पाचवीच्या रंगा रे जु गुड्या उभारल्या पाचवीच्या रंगाजू बाळाजूजू रेजू दुसऱ्या दिवशी बोलाली बागा निरंकार हा वाईल जागा उटा बैयानो चरणाशी लागा दान चुड्याचे रामाला मागा जु बाळाजेजू जुबाळा रामागाजू रे जु <coughs> तिसऱ्या दिवशी